हाय हॅलो नमस्कार. तर मी पल्लवी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या पुन्हा एकदा लाँग व्हिडिओमध्ये. तर माझ्या मुलीचा आहे बड्डे, यात्रा सगळं सोबतच आलेलं आहे आणि माझ्या माहेरीचा बड्डे दरवर्षी साजरा होतो. माझ्या दोन्ही मुलांचे बर्थडे एप्रिलमध्येच असतात आणि त्याच दरम्यान आमच्या गावची यात्रा असते. त्यावेळीच एखाद्या तरी मुलाची मी तिथं वाढदिवस साजरा करते. आणि काय होतं, माहेरकडची पण सगळी लोकं भेटतात आणि एका मुलाचा बड्डे मी म्हणजे सासरी साजरा करते. तर दोन्हीपैकी एकाचा बड्डे तिकडंच होतो. आणि अशा तऱ्हेने इथं माझी आत्या वगैरे आलेली आहे. खूप दिवसांनी मला माझी आत्या गाठ पडलेली आहे. आणि आम्ही आत्ता बड्डे सेलिब्रेशन केल्याच्या नंतर तिथून निघणार आहे, कारण हा व्हिडिओ आहे कालचा. तरी आम्ही इथं रात्री नऊ ते साडेनऊ वाजता आम्ही घरी पोहोचलो. तर अशा प्रकारे माझ्या मुलीचा बड्डे साजरा झाला आणि मलाही खूप छान वाटलं. का तर इतक्या लवकर इतकी मोठी मुलगी झाली आणि एवढी समंजस झाली की ती तिला कुठलीही गोष्ट सांगावी लागत नाही. जसं की जेव्हा पण शाळेला जाते तिला माहिती असतं माझं शिलाईचं काम आहे, तर ती जाता वेळेस मला गाडी शाळेची आली तरी ती आणि परत येऊन मला म्हणते, मम्मी तू जेवण करून घेत जा आणि शिवत बसू नको. हे तिचं वाक्य नेहमीच मी ऐकलं आहे. आणि पण त्यांना अजून समजत नाहीत ना, ती लहान आहे, आपली जबाबदारी काय आहे ते आपल्यालाच कळतं. आणि बघता बघता ही बारा वर्षाची झालेली लेक माझी आणि किती चटक्यात मोठी होईल मला पण कळणार नाही. आणि त्यामुळंच मी कधीच माझं काम थांबवत नाही. मला होता होईल तेवढं मी माझं काम करत असते. असा काही विषय नाही आहे की पैशासाठी करते किंवा प ह्याच्यासाठी म्हणजे पैसे भेटावं म्हणून नाही. जबाबदाऱ्याच आपल्यावर एवढ्या लवकर आपल्या अंगावर पडल्यात की त्या जबाबदाऱ्याच आपल्याला शांत आणि स्वस्थ बसू देत नाहीत. तर अशा प्रकारे ही माहेरची लोकं माझ्या, मी जाणार आहे म्हणून मला प्रत्येकजणच ओरडत होतं, म्हणूनच मी तो व्हिडिओ म्यूट करून मी माझ्या व्हॉइसमध्ये व्हिडिओ टाकते. आणि खूप छान प्रकारे माझ्या मुलीचा बर्थडे साजरा झाला. तिला तिच्या आयुष्यात सगळ्या तिच्या इच्छा पूर्ण हो, तिला दीर्घायुष्य लाभो आणि ती अशीच हसत हसत मोठी हो. तिच्या सगळ्या इच्छा आशा आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्यासाठी मी माझ्या परी जो होईल तो प्रयत्न मी नेहमीच करत राहील. आणि त्याचबरोबर मला सपोर्टही भरपूर <clears throat> नातेवाईकांचा आहे, म्हणजे माहेरकडच्या माझे भाऊ म्हणा, आत्या म्हणा किंवा भाऊजया किंवा आई. मला तर वडील नाही आहेत, पण मला त्यांचा सपोर्ट आहे. पण माझा एक स्वभाव असा आहे की जे हवं आहे ना ते स्वतः स्वतःच्याच हिमतीवर करायचं किंवा असं त्यांनी त्यांचे हौस म्हणून किंवा त्यांच्याकडनं म्हणून जेवढं करतात ते, पण कुठलं कुणावर माझी जबरदस्ती नसते की मला हेच घ्या, मला तेच घ्या. पण ते कधीच काही कमी पडू देत नाहीत आणि मी मागायची वेळ ते माझ्यावरती कधीच येऊ देत नाहीत. आणि असंच आमचं ऋणानुबंध प्रेमाचे मायेचे असे राहो. तर यामध्ये माझी बहीण आलेली नाही, कारण ती आठ पंधरा दिवसच झालं तिथून गेलेली आहे. तिलाही आम्ही खूप मिस केलं आहे. मला माहिती आहे ते व्हिडिओ नक्की बघते, तिला माहिती असतं की मी व्हिडिओ टाकते यात्रेचे म्हणा किंवा तिकडे गेल्याच्या नंतर. ही माझी आत्या आहे, ती जवळच राहते. सगळेच प रिलेटिव्ह माझे कोल्हापूर जिल्ह्यातलेच आहेत. चांगलं म्हणजे राधानगरीपर्यंत, इकडं मलकापूरपर्यंत आणि सांगली जिल्ह्यात मी म्हटलं तर एकटीच आहे. आणि त्यांना ते जरासं अवघड जातं, कारण मी शांततेत कधीच जात नाही. गेली की यायची घाई माझी कायम असते. तर चला आता मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आम्ही परत जाऊ आणि चार दिवस निवांत राहू असं ठरवले. पण बघूया आता आपलं काम आणि घर. तर बड्डे खूप छान प्रकारे साजरा झाला आणि तिला जे जे हवं होतं, म्हणजे माझ्या एका भावाने तिला वॉच घेतलं, एकानं कपडे घेतले, एकाने केक आणला. असं सारखं चालूच असतं, असं काय नाही की वाढदिवस आहे म्हणून ते सारखं चालूच असतं. आणि मला पण ते बेकार वाटतं की सारखं सारखं त्यांना का खर्चात पाडायचं, कारण त्यांची पण जबाबदारी आहे, त्यांचं पण नवीन घर, नवीन लग्न आणि जबाबदारी आता वाढल्यात त्यांच्या पण. आणि मी मोठे आणि मी कायमच म्हणजे नाही का एखाद्या मोठ्या भावाप्रमाणे मी त्यांच्यासोबत राहते आणि त्यांना काय लागत असेल तर मी द्यायचा प्रयत्न करते. पण त्यांचा पण स्वभाव माझ्यासारखाच आहे, ते माझ्याकडून काय घ्यायला जात नाही तर मी त्यांच्याकडून काय घ्यायला जात नाही. जे असतं ते स्वइच्छेनं स्वखुशीनं जे होईल ते होईल. असं आमचं रिलेशन आहे भावा बहिणींचं, आम्हाला एकमेकाशिवाय कोणच नाही आहे. तर चला.